नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यामधील सर्व शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा असा व्हिडिओ आहे, कारण की राज्य शासनाच्या माध्यमातून जे काही अतिवृष्टी nuksan bharpaai मंजूर करण्यात आली होती तर ती बहुतांश शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाली नाही. आपण जर पाहिलं असेल मुख्यमंत्री सहायता निधी यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये काही व्यक्तींकडून पैसे टाकण्यात आले, शासनाकडे मदत जमा करण्यात आली, परंतु राज्य शासनाच्या माध्यमातून अद्याप देखील ती त्यातली काहीशी रक्कम अर्थातच दहा ते वीस टक्के रक्कम फक्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचली, परंतु उर्वरित रक्कम ही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार की नाही, येणार तर कधी येणार. त्याच्यानंतर असे काय बरेच शेतकरी आहेत की त्यांना अद्याप देखील एकही रुपया मिळाला नाही, तर त्या शेतकऱ्यांनी नेमकं काय करायचं याची सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो नमस्कार. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर बाजूला दिसत असलेल्या काळ्या सबस्क्राईब बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आमचे सबस्क्रायबर व्हा आणि इथून समोर येणारी सर्वात महत्त्वपूर्ण माहिती ही तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर मित्रांनो, ativrasti anudan दोन हजार पंचवीस आता याच्यामध्ये किती जी आर निघाले, त्याच्यानंतर कोणकोणते जिल्हे पात्र आहेत, कोणकोणते शेतकरी पात्र आहेत, शेतकऱ्यांना हेक्टरी किती अनुदान मिळालं, तसेच रब्बी बी बियाणाचं अनुदान किती मिळालं, तसेच काही शेतकऱ्यांना आतापर्यंत अतिवृष्टीचा एकही रुपया आला नाही, तर ह्या सर्व शेतकऱ्यांनी नेमकं काय करायचं ही संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्या शेतकऱ्यांना पैसे आलेच नाही त्याचं मुख्य कारण काय असणार आहे. मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना अद्याप देखील अनुदानाचा एकही रुपया त्यांच्या खात्यामध्ये जमा झाला नाही, तर सर्वात महत्त्वाचं एक कारण म्हणजे तुमचं यादीमध्ये नाव नसणं. आता बऱ्याच शेतकऱ्यांचं यादीमध्ये नाव नाही, त्यांचा व्ही के नंबर नाही, तर व्ही के नंबर नसल्यामुळे त्या शेतकऱ्यांना पैसे पडतील कसे. आणि त्याच्यानंतर दुसरं म्हणजे त्यांची ई kyc पूर्ण नसणं, आणि तिसरं म्हणजे तुमच्या खात्याला आधार लिंक नसणं. ह्या तिन्ही ज्या काही अडचणी आहे ह्या अडचणीमुळं राज्यातील बहुतांश शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे अनुदानाचे पैसे जमा झालेच नाही. आता व्ही के नंबर नसला तर तुम्हाला काय करायचं, ज्या शेतकऱ्यांचा व्ही के नंबर नाही, ज्यांच्या ज्यांचं यादीमध्ये नाव नाही, अशा सर्व शेतकऱ्यांनी आजच आपल्या त-, तलाठी कार्यालयाशी संपर्क करा, त्यांच्याकडे आधार कार्ड आणि बँकेचं पासबुक द्या आणि हे दिल्याच्या नंतर काही दिवसामध्ये ते तुमचं यादीमध्ये नाव टाकतील आणि तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील. आणि जर एखादा तलाठी अधिकारी हे कागद घेण्यात टाळटाळ करत असाल किंवा तुमचं यादीमध्ये नाव टाकीत नसाल तर त्या तलाठ्याचे सुद्धा कंप्लेंट नेमकी कशी करायची याची सुद्धा सविस्तर माहिती आपण येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की बरेच शेतकरी असे आहेत की तलाठ्याकडे जातात, सगळे नावं देतात, यादीची वाट बघतात, परंतु तो तलाठी यादीमध्ये नाव टाकत नाही, तिचे दुसरेच कामं करत असतो. तर या काळामध्ये शेतकऱ्यांच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झाला आहे की हे अनुदान आपल्याला येणार आहे की नाही. मित्रांनो, त्याचीसुद्धा काळजी करू नका. त्या तलाठी तुमचं काम कसं करणार, त्यानंतर त्याची तक्रार कशी करायची ही सुद्धा माहिती आपण येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करीत राहू. आता याच्यामध्ये दुसरं म्हणजे तुमचं फार्मर I D अर्थातच किसान कार्ड काढलेलं नसणं. आता ज्या शेतकऱ्यांनी किसान कार्ड काढलं नाही त्यासुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अनुदानाचे पैसे झाले नाही. आता काही शेतकरी म्हणतील की माझं फार्मर I D card नाही परंतु माझा व्ही के नंबर जनरेट झाला, तर मी काय करायचं? तर ज्या शेतकऱ्यांनी फार्मर I D card दिला नाही परंतु व्ही के नंबर जनरेट झालेला आहे, अशा सर्व शेतकऱ्यांना ई के वाय सी करण्याचं ऑप्शन दिलेलं आहे. हे ई के वाय सी केल्याच्या नंतर त्यासुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अनुदानाचे पैसे जमा होणार जमा होणार आहेत. तुमच्याकडे किसान कार्ड असलं काय नसलं काय काय अडचण नाही, परंतु यादीमध्ये नाव पाहिजे आणि हे नाव आल्याच्या नंतर तुम्ही त्याची ई के वाय सी पूर्ण केलेली असली पाहिजे तरच तुम्हाला हे पैसे मिळू शकतात. आणि त्याच्यानंतर आता सर्व शेतकऱ्यांना दुसरं एक महत्त्वाचं काम करायचं आहे, ते काम म्हणजे तुमचं जे काय व्ही के नंबर आहे, व्ही के नंबर तुम्हाला पेमेंट स्टेटस दुष्काळ या गुगल साईटवरती जायचं आहे आणि तिथून तुम्हाला चेक करायचं आहे तुमचे पैसे पडले की नाही. तर ज्यांचे पैसे पडले त्यांचे सर्व डिटेल तुम्हाला दाखवले जाईल आणि ज्या शेतकऱ्यांचे पैसे पडले नाही तर त्यांना तुमचं पेमेंट अद्याप तहसील कार्यालयाशी संपर्क करा अशी त्रुटी तुम्हाला त्या ठिकाणी दाखवली जाईल. तर अशा सर्व शेतकऱ्यांनी आपल्या तहसील कार्यालयामध्ये जायचं आहे, तिथून तुमची जी काय त्रुटी असेल तर ती त्रुटी पूर्ण करायची आहे. आता बऱ्याच शेतकऱ्यांना हे माहीतच नाही की पैसे पडले की नाही. मित्रांनो, त्या स्टेटसवरती जाऊन तुम्ही तुमचे पैसे चेक करा, अडचणी असेल तर तहसील कार्यालयाशी संपर्क करा, इथून तुमचा मार्ग मोकळा होणार आहे. तर मित्रांनो, आता हे झालं अतिवृष्टी अनुदानासंदर्भात यादीमध्ये नाव आहे की नाही, पैसे पडले की नाही, सर्व पाहिलं. त्याच्यामध्ये नेमके हे अतिवृष्टी अनुदानाचे पैसे शेतकऱ्यांना किती मिळाले? आता याच्यामध्ये राज्य शासनाच्या माध्यमातून एकूण तीन जी आर काढण्यात आले. पहिला म्हणजे सप्टेंबर महिन्याचा जी आर की ज्याची मर्यादा दोन हेक्टरची होती, तसेच ऑक्टोबर महिना की ज्याची मर्यादा दोन हेक्टरची होती आणि दोन्हीचा मिळून एक जी आर करण्यात आला त्याची मर्यादा तीन हेक्टरची होती. म्हणजे सर्व शेतकऱ्यांना हे पैसे पडणं अपेक्षित होतं. पहिल्या जी आर मध्ये सुद्धा हेक्टरी आठ हजार पाचशे, दुसऱ्या जी आर मध्ये सुद्धा हेक्टरी आठ हजार पाचशे आणि तिसऱ्या जी आर मध्ये सुद्धा तेवढेच पैसे मिळणारे शेतकऱ्यांना. परंतु राज्य शासनाच्या माध्यमातून जी काही मदत जाहीर करण्यात आलेली आहे की हेक्टरी सतरा हजार पाचशे टाकू आणि बागायतीला बत्तीस हजार टाकू, तर असे कोणतेही पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अद्याप देखील जमा झालेले नाहीत. परंतु राज्य शासनाच्या माध्यमातून जे काही विपक्ष असतील किंवा जे काही समोरचे अधिक पक्षवाले असतील त्यांच्या माध्यमातून प्रश्न निर्माण केला जात आहे की हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये का जमा केले नाही, पैसे कुठे गेले, याची सध्या चौकशी चालू आहे. आणि ही चौकशी झाल्याच्या नंतर लवकरच त्यासुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जर बागायती असेल तर बत्तीस हजार आणि कोरडवाहू असेल तर सतरा हजार एवढा हेक्टरी पैसे त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आता त्याच्यानंतर राहिला प्रश्न Rabbi anudan. आता Rabbi anudan सुद्धा शेतकऱ्यांना हेक्टरी दहा हजार रुपये मिळालेले. ज्या शेतकऱ्यांना ativrasti anudan मिळालं या सर्व शेतकऱ्यांना हेक्टरी दहा हजार रुपये सुद्धा अनुदान मिळालेलं आहे. जर कोणाला काही अडचण असेल, जर कोणाला काही विषयी काही माहिती नसेल तर तुमच्या तहसील कार्यालयामध्ये जा, तुमच्या आधार कार्डची झेरॉक्स द्या आणि ते तुम्हाला सांगतील की तुमचे पैसे जमा झाले की नाही. अशा पद्धतीने तुम्ही तुमचं रब्बीचं अनुदान हे पाहू शकता. तर मित्रांनो, ही होती महत्त्वपूर्ण माहिती अनुदान, रब्बी बियाणं, त्याच्यानंतर ativrasti anudan, ज्याची माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न केले आहेत. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं, याच्याविषयी जर काही अडचणी असतील तर आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. चला तर मित्रांनो, भेटत राहू नवीन माहितीसह नवीन व्हिडिओसह.